नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी वाणिज्य चिटणीसाची कार्यपद्धती या विषयाच्या प्रकरण क्रमांक एक मधील स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, खाली दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. नंबर एक, टिंबटिंब हे पैसे व पैशाचे व्यवस्थापन यांच्याशी निगडित आहे. उत्तर वित्त. नंबर दोन, वित्त म्हणजेच कंपनीच्या टिंबटिंब बाबींचे व्यवस्थापन करणे. उत्तर आहे आर्थिक. नंबर तीन, संस्थात्मक वित्त व्यवस्था व्यावसायिक संस्थेने केलेल्या टिंबटिंबचे संपादन व त्याचा विनियोग या गोष्टींची हाताळणी करते. उत्तर भांडवलाचे. नंबर चार, कंपनीला सरकारकडे टिंबटिंब भरावा लागतो. उत्तर कर भरावा लागतो. नंबर पाच, टिंबटिंब म्हणजेच कोणत्याही प्रकारची स्थिर मालमत्ता होय. उत्तर स्थिर भांडवल. नंबर सहा, चालू संपत्तीचे चालू दायित्वावरील आधिक्य म्हणजेच टिंबटिंब होय. उत्तर खेळते भांडवल. नंबर सात, उत्पादन उद्योगाला स्थिर मालमत्ता मिळवण्यासाठी टिंबटिंब प्रमाणावर निधी गुंतवावा लागतो. उत्तर मोठ्या प्रमाणावर. नंबर आठ, लोकसंख्या उच्च दराने वाढत असल्यास काही उत्पादकांना ही व्यवसाय टिंबटिंब संधी आहे असे वाटते. उत्तर वाढविण्यासाठीची संधी आहे असे वाटते. नंबर नऊ, एकूण टिंबटिंब म्हणजेच व्यवसायातील खेळते भांडवल. उत्तर चालू मालमत्ता. दहा, टिंबटिंब म्हणजेच इच्छित प्रमाणानुसार विविध स्रोतांचे निधी एकत्र करणे. उत्तर भांडवल संरचना. ब जोड्या जुळवा. अ भांडवली अर्थसंकल्प, त्याची जोडी आहे गुंतवणुकीचा निर्णय. ब स्थिर भांडवल, त्याची जोडी आहे स्थिर मालमत्ता. क खेळते भांडवल, उत्तर आहे एकूण चालू मालमत्ता. ड भांडवल संरचना, उत्तर आहे विविध वित्तीय स्रोतांचे मिश्रण. ई संस्थात्मक वित्त व्यवस्था, उत्तर भांडवल संपादन व त्याचा विनियोग. क खालील प्रत्येक विधानासाठी एक शब्द किंवा शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. नंबर एक, कोणत्याही व्यवसाय कार्याच्या यशाचा निर्धारक. उत्तर वित्त. नंबर दोन, संस्थेकडे पुरेशी भांडवल असल्याची खात्री देणारा वित्त व्यवस्थापकाचा निर्णय. उत्तर वित्तीय निश्चितीचा निर्णय. नंबर तीन, निधीचा यशस्वीरित्या उपयोग करण्याचा वित्तीय व्यवस्थापकाचा निर्णय. उत्तर वित्त गुंतवणुकीचा निर्णय. नंबर चार, दीर्घ कालावधीसाठी वापरली जाणारी स्थिर मालमत्ता मिळवण्यासाठी या भांडवलाची आवश्यकता असते. उत्तर स्थिर भांडवलाची आवश्यकता असते. नंबर पाच, चालू मालमत्तेची एकूण बेरीज. उत्तर खेळते भांडवल. नंबर सहा, चालू मालमत्तेचे चालू दायित्वावरील आधिक्य. उत्तर खेळते भांडवल. नंबर सात, कच्च्या मालाचे तयार वस्तूमध्ये रूपांतरित करण्याची प्रक्रिया. उत्तर उत्पादन चक्र. नंबर आठ, अर्थव्यवस्थेतील तेजी व मंदीचे चक्र. उत्तर व्यवसाय चक्र.
नंबर नऊ, एकूण भांडवलातील वेगवेगळ्या प्रतिभूतींचे गुणोत्तर. उत्तर भांडवलसंरचना. नंबर दहा, वित्त पुरवठा करणारा अंतर्गत स्रोत. उत्तर प्रतिधारण संचयी नफा किंवा त्याला संचयी नफा असं म्हणतात. नंबर ड, खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. एक, वित्त हे पैसे व पैशाचे व्यवस्थापन यांच्याशी निगडित आहे. उत्तर बरोबर. दोन, प्रकल्प जर फायदेशीर असेल तरच व्यावसायिक संघटना त्याला हिरवा कंदील दाखविते. उत्तर बरोबर. तीन, संस्थात्मक वित्त व्यवस्था विविध व्यावसायिक कार्यामध्ये समन्वय साधते. उत्तर बरोबर. नंबर चार, स्थिर भांडवलाला अभिसरण भांडवल असेही म्हणतात. उत्तर चूक. नंबर पाच, खेळते भांडवल व्यवसायामध्ये शक्यतो कायमस्वरूपी राहते. उत्तर चूक. नंबर सहा, व्यवसायात भाडेपट्टीच्या तत्वावर मालमत्ता संपादन केल्यास जास्त प्रमाणात निधीची आवश्यकता असते. उत्तर चूक. नंबर सात, चैनीच्या वस्तूंचे उत्पादन व व्यापार करणाऱ्या व्यवसायास मोठ्या प्रमाणावर खेळत्या भांडवलाची आवश्यकता असते. उत्तर बरोबर. नंबर आठ, मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करणाऱ्या कंपनीला अधिक खेळत्या भांडवलाची गरज असते. उत्तर बरोबर. नंबर नऊ, उदारमतवादी पतधोरणांमुळे बुडीत कर्जाची बॅड डेब्ट्स समस्या उद्भवते. उत्तर बरोबर. नंबर दहा, वित्तीय संस्था व बँका व्यवसायाच्या खेळत्या भांडवलाची आवश्-, आवश्यकता पूर्ण करतात. उत्तर बरोबर. प्रश्न ई, गटात न बसणारा शब्द शोधा. नंबर एक, जमीन व इमारत, यंत्रसामुग्री, रोख रक्कम यातील वेगळा शब्द रोख रक्कम. नंबर दोन, कर्जरोखे भांडवल, समहक्क भाग भांडवल, अग्रहक्क भाग भांडवल यातील वेगळा शब्द कर्जरोखे भांडवल. नंबर तीन, स्थिर भांडवल, भांडवलसंरचना, खेळते भांडवल यातील वेगळा शब्द भांडवलसंरचना. फ, खालील विधाने पूर्ण करा. त्यामधील नंबर एक, भांडवलाच्या आवश्यकतेचे प्रारंभिक नियोजन करणाऱ्या व्यक्ती म्हणजेच टिंबटिंब. उत्तर वित्तीय व्यवस्थापक. दोन, जेव्हा अर्थव्यवस्थेत तेजी असते तेव्हा विक्रीतही टिंबटिंब होते. उत्तर वाढ होते. नंबर तीन, कच्च्या मालाचे तयार वस्तूंमध्ये रूपांतर करण्याची प्रक्रिया म्हणजेच टिंबटिंब होय. उत्तर उत्पादनचक्र. नंबर चार, मंदीच्या काळात विक्रीमध्ये टिंबटिंब होते. उत्तर घट.
ग कंसातील अचूक पर्याय निवडा. गट अ, गट ब. अ वित्तीय निश्चितीचा निर्णय, त्याचं उत्तर भांडवल योग्य प्रमाणात असणे, स्थिर भांडवल, दीर्घ कालावधी. नंबर क वित्त गुंतवणुकीचा निर्णय, पद्धतशीर निधी तैनात करणे. ड खेळतेभांडवल, अभिसरण भांडवल, विविध वित्त स्रोतांचे मिश्रण, भांडवल संरचना. ह एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, संस्थात्मक वित्त व्यवस्था व्याख्या लिहा. उत्तर, व्यवसाय संस्थेसाठी निधी उपलब्ध करणे, त्याचा योग्य विनियोग करणे, संस्थेच्या कार्यांना वित्त पुरवठा करणे, भांडवल संरचना करणे व गुंतवणुकीचा निर्णय घेणे म्हणजे संस्थात्मक वित्त व्यवस्था होय. नंबर दोन, स्थिर भांडवल म्हणजे काय? उत्तर, स्थिर भांडवल म्हणजे व्यवसायासाठी दीर्घकाळ उपयोगात येणारी अशी मालमत्ता जी विक्रीसाठी नसते पण उत्पादन किंवा सेवा देण्यासाठी वापरली जाते. उदाहरणार्थ जमीन, इमारत, मशिनरी आणि उपकरणे. नंबर तीन, खेळत्या भांडवलाची व्याख्या लिहा. उत्तर, दैनंदिन व्यावसायिक कार्य पार पाडण्यासाठी आवश्यक असणाऱ्या भांडवलास खेळतेभांडवल असे म्हणतात. नंबर चार, उत्पादनचक्र म्हणजे काय? उत्तर, कच्च्या मालाचे उत्पादित वस्तूंमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला उत्पादनचक्र म्हणतात. नंबर पाच, भांडवल संरचना व्याख्या लिहा. उत्तर, भांडवल संरचना म्हणजे कंपनीच्या एकूण भांडवलामध्ये विविध स्रोतांद्वारे उभारलेल्या निधीचे प्रमाण आणि त्यांचे मिश्रण होय. नंबर ई, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. नंबर एक, कर्जरोखे धारकांना लाभांश देण्यासाठी वित्त आवश्यक आहे. उत्तर, कर्जरोखे धारकांना व्याज देण्यासाठी वित्त आवश्यक आहे. दोन, अर्थव्यवस्थेत मंदी असते तेव्हा विक्रीमध्ये वाढ होते. उत्तर, जेव्हा अर्थव्यवस्थेत तेजी असते तेव्हा विक्रीमध्ये वाढ होते. प्रश्न क्रमांक तीन, भाग हे कंपनीने घेतलेल्या कर्जाऊ भांडवलाची पोचपावती असते. उत्तर, कर्जरोखे हे कंपनीने घेतलेल्या कर्जाऊ भांडवलाची पोचपावती असते. नंबर चार, समहक्क भागधारकांना स्थिर दराने लाभांश मिळतो. उत्तर, अग्रहक्क भागधारकांना स्थिर दराने लाभांश मिळतो. Thank you for watching. Please like, share and subscribe.